नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जवळजवळ पन्नास ते साठ टक्के वृद्धांची एकच तक्रार असते की आम्ही रात्री वारंवार लघवी करण्यासाठी उठतो, आम्ही थकून उठतो आणि सकाळी आमचं शरीर थकलेलंच असतं. कृपया यावर उपाय सुचवाल का? आज मी तुम्हाला एका साध्या घरगुती आणि अत्यंत प्रभावी सवयीबद्दल सांगणार आहे, जी केवळ तुमच्या शरीराला आराम देईलच, शिवाय रात्रीची शांत आणि गाढ झोप देखील देईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय आपल्या घरामध्ये नेहमीच असतो, पण लोक ते योग्यरित्या खात नाहीत, त्यामुळे त्यांना त्याचे फायदे मिळत नाहीत. तुम्हाला कदाचित प्रश्न पडत असेल की रात्री वारंवार लघवी होणं कोणतं साधं अन्न थांबवू शकतं? तुम्हाला विश्वास बसेल का की उत्तर केळी आहे? हो, तेच केळी जे तुम्ही दररोज पाहता, पण तुम्ही कदाचित ते कधीही अशा प्रकारे वापरले नसेल. पण थांबा, असं समजू नका की फक्त केळी खाल्ल्याने रात्रीची लघवी आपोआप थांबेल. ते अजिबात खरं नाही आहे. केळी विशिष्ट पद्धतीने, विशिष्ट वेळी आणि निर्धारित पद्धतीने खाल्ल्यासच प्रभावी ठरतात. आणि आज मी ही पद्धत तुमच्यासोबत शेअर करू इच्छिते, ज्यामुळे माझ्या अनेक वृद्ध रुग्णांना रात्रीच्या वेळी लघवी होण्याची समस्या दूर होण्यास मदत झाली आहे. ही पद्धत किती प्रभावी आहे हे स्पष्ट करण्यासाठी मी सुरुवातीला तुम्हाला रुग्णांची दोन किंवा तीन उदाहरणं देऊ इच्छिते. पहिलं उदाहरण म्हणजे मुंबई येथे राहणाऱ्या ब बहात्तर वर्षांच्या राजू काकांचं. त्यांची रात्रीची झोप जवळजवळ दर दीड तासाने खंडित होत असे. त्यांना रात्री पाच ते सहा वेळा जागं व्हावं लागत असे. सकाळी त्यांना थकवा, चिडचिड आणि दिवसभर जड वाटणं असं. मी सांगणार असलेली पद्धत त्यांनी स्वीकारली तेव्हा त्यांची रात्रीची झोप फक्त पाच दिवसांतच बदलली, सुधारली. पूर्वी ते सहा वेळा जागे झाले होते, परंतु आता त्यांना फक्त एकदाच जागं व्हावं लागतं. एका आठवड्यानंतर ते जागे न होता रात्रभर झोपू शकले. दुसरं उदाहरण म्हणजे पासष्ट वर्षीय सुनीताताई. तिलाही मधुमेह होता आणि ती रात्री लघवी थांबवूच शकत नव्हती. तिने औषध घेतली पण सवय बदलली नाही. मी तिलाही तीच पद्धत सांगितली. तुम्हाला विश्वास बसणार नाही, काही दिवसांतच त्यांची प्रकृतीही सुधारू लागली. तिसरं उदाहरण म्हणजे सत्तर वर्षांच्या आजोबांचं आहे, जे खूप कमकुवत होते. त्यांची सर्वात मोठी समस्या म्हणजे प्रत्येक वेळी उठणं आणि नंतर झोपण्यासाठी मागं वळणं. त्यांची नात मला घेऊन आली आणि म्हणाली की आजोबा झोपूच शकत नाहीत आणि ते आम्हालाही झोपू देत नाही. कृपया असा यावर उपाय सुचवा जो त्यांना आणि आम्हाला सर्वांनाच आराम देईल. मी तोच उपाय सुचवला. आता आजोबा दररोज सुमारे सात ते आठ तास झोपतात आणि लवकर उठत नाहीत. हे उदाहरण ऐकल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडेल की केळीमध्ये इतकं विशेष काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रात्रीची लघवी कमी करण्यासाठी ते कसं खावं. मी ते सोप्या, वैज्ञानिक आणि व्यावहारिक भाषेत समजावून सांगेन, जेणेकरून वृद्धांनाही ते सहजपणे समजेल आणि स्वीकारता सुद्धा येईल. पहा, रात्री वारंवार लघवी होण्याचं एकच कारण नाही, अनेक कारणे आहेत. शरीरातील पाण्याचं संतुलन बिघडणं, जेवणाची अयोग्य वेळ, मूत्राशयाचे स्नायू कमकुवत होणं, ताणतणाव, मधुमेह, औषधांचे परिणाम, झोपेच्या सवयी आणि कधीकधी रात्री जास्त मिठाचं सेवन. केळी आतून या घटकांवर काम करतात, पण जर ते योग्य पद्धतीने, योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने खाल्ले तरच. याचा विचार करा. केळी हे फक्त एक फळ नाही, ते शरीरासाठी एक नैसर्गिक संतुलन आहे. ते शरीरातील सोडियम आणि पोटॅशियम संतुलित करतात, ज्यामुळे पेशींना पाणी योग्यरित्या टिकवून ठेवण्यास मदत होते. यामुळे वारंवार लघवी करण्याची गरज कमी होते. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही ते चुकीच्या वेळी, चुकीच्या संयोजनामध्ये किंवा चुकीच्या पद्धतीने खाल्लं तर त्याचा उलट परिणाम होऊ शकतो. बरेच लोक चुकून रात्री पूर्ण केळी खातात. काही जण ते दुधासोबत घेतात, काही जण ते रिकाम्या पोटी घेतात आणि नंतर म्हणतात की डॉक्टर, त्याचा काहीच फायदा झाला नाही. आज मी तुम्हाला योग्य पद्धत सांगेल, पण त्याआधी मी तुम्हाला काळजीपूर्वक ऐकावं असं वाटत असेल, कारण तर तुम्ही एका पावलातही चूक करू नका आणि तुम्हाला पूर्ण फायदा मिळणारही नाही. लोक अनेकदा विचारतात की डॉक्टर, इतकी साधी गोष्ट एवढी मोठी समस्या सोडवू शकते का? तर माझं उत्तर हो आहे, कारण कधी कधी समस्या मोठी असते तर उपाय खूप लहान असतो. पद्धत फक्त योग्य असणं आवश्यक आहे. आणि हो, या व्हिडिओमध्ये किंवा या माहितीमध्ये नंतर मी माझ्या वृद्ध रुग्णांवर वापरून पाहिलेली एक विशिष्ट पद्धतसुद्धा शेअर करणार आहे. पण लक्षात ठेवा, ही पद्धत औषधांचा पर्याय नाही आहे. ही एक पद्धत आहे जी शारीरिक नैसर्गिक कार्यक्षमता मजबूत करते. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये जाऊ, जिथे मी केळी कशी खावी, कोणत्या घटकांसह, कोणत्या वेळी आणि किती प्रमाणामध्ये रात्रीची लघवी कमी करू शकते हे स्पष्ट करणार आहे. आता आपण सर्वात महत्त्वाच्या भागाकडे जाऊया, ज्याची तुम्ही सर्वजण वाट पाहत आहात. केळी कशी खावी, ती कधी खावी आणि रात्रीचं जागरण कमी करण्यासाठी कोणती विशेष खबरदारी घ्यावी. पण मी पद्धत समजावून सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगू इच्छिते, जो बहुतेक लोकांना समजतही नाही आणि त्यामुळेच त्यांचे सर्व कष्ट वाया जातात. रात्री वारंवार लघवी होणं ही केवळ लघवीची बाब नाही, ती शरीराच्या पाण्याचं संतुलन, झोपेची गुणवत्ता, मूत्राशयाची ताकद आणि मज्जातंतूच्या प्रतिसादाशी खोलवर जोडलेली आहे. कधीकधी वृद्धांचं शरीर पाणी योग्यरित्या टिकवून ठेवू शकत नाही, म्हणूनच थोडंसं पाणी देखील गळू लागतं. अशा परिस्थितीमध्ये केळीचा योग्य वापर केल्याने शरीराची पकड मजबूत होते, म्हणूनच हा उपाय काम करतो. पण असं करण्यात वेळ हा प्रमुख घटक आहे. आता सत्य ऐका, केळी पूर्णपणे रात्री खाऊ नयेत. बरेच लोक असं मानतात की रात्री केळी खावीत जेणेकरून ती रात्री प्रभावी ठरतील, पण हे खरं नाही. रात्री केळी खाल्ल्याने काही लोकांना पोटात जडपणा जाणवू शकतो, गॅस होऊ शकतो आणि कधीकधी झोपेवरही परिणाम होऊ शकतो. म्हणून रात्री केळी अजिबात खाऊ नयेत. सर्वोत्तम वेळ म्हणजे संध्याकाळी, जेव्हा सूर्य मावळतो आणि मावळण्याच्या बेतात असतो. ही वेळ असते जेव्हा शरीर रात्रीची तयारी सुरू करतं आणि पाण्याचं संतुलन राखण्यास सुरुवात करतं. संध्याकाळी केळी खाल्ल्याने शरीराला शक्ती मिळते आणि रात्री मूत्राशय शांत होतं. पण केळी खाण्याची वेळ बदलल्याने काही फरक पडेल का? तर नाही. आणखी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे केळी एकट्याने खाऊ नये, ती अशा प्रकारे खावीत शरीर त्याला हळूहळू पचवेल. रात्री लघवी करण्याची इच्छा कमी होईल. हे करण्यासाठी तुम्हाला माझ्या शेकडो रुग्णांनी वापरून पाहिलेली एक अतिशय सोपी पद्धत अवलंबावी लागेल. प्रथम संध्याकाळी सात वाजता मध्यम आकाराचं पिकलेले केळे खा, पण ते एकाच वेळी पूर्ण खाऊ नका. ते हळूहळू लहान चावांमध्ये प्रत्येक चाव पूर्णपणे चावून खावे. हे क्षुल्लक वाटेल, पण हीच ती गोष्ट आहे त्याची प्रभावितता दुप्पट करते. आता केळीसोबत घ्यायच्या घटकाचा प्रश्न येतो. केळीसोबत तुम्ही जवळजवळ प्रत्येक घरामध्ये आढळणाऱ्या नैसर्गिक घटकाचा एक चिमूटभर सेवन करावा. ते तुमच्या शरीरामध्ये पोटॅशियम आणि सोडियम संतुलित करतं आणि रात्रीच्या वेळी पाणी टिकून ठेवण्यास मदत करतं. पण लक्षात ठेवा, मी त्याचं नाव अजूनही सांगणार नाही आणि मी ते पाचव्या आणि शेवटच्या भागामध्ये सांगेन. जर मी आता नाव सांगितलं तर तुम्ही बाकीचे न ऐकता उपाय सुरू कराल आणि तुम्हाला फक्त अर्धे फायदे मिळतील. म्हणूनच मी शेवटच्या भागापर्यंत थांबले आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण पद्धत समजेल आणि त्याचे पूर्ण फायदे मिळतील. आता जेवणानंतरच्या विधीची वेळ येते. केळी आणि त्यातील घटक खाताच तुम्ही अर्धा तास पाणी पिऊ नये. बरेच लोक लगेच पाणी पितात आणि नंतर डॉक्टरांना सांगतात की ते काम करत नाही. ते काम करत नाही याचं कारण म्हणजे पाणी केळीचा प्रभाव कमकुवत करतं आणि रात्री लघवी करण्याची इच्छासुद्धा वाढवतं. म्हणूनच अर्धा तास अगोदर पाणी पिणं टाळा. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संध्याकाळनंतर पाण्याचं सेवन थोडंसं कमी करा, पण पूर्णपणे थांबवू नका. शरीराला पाण्याची गरज आहे, ते हळूहळू आणि नियंत्रित प्रमाणामध्ये द्या. आता आणखी एक प्रश्न उद्भवतो, ही पद्धत सर्वांसाठी योग्य आहे का? मी ज्या नव्वद टक्के रुग्णांवर ही पद्धत वापरून पाहिली आहे त्यांना त्याचा फायदा झाला आहे. ते मधुमेही असोत, वृद्ध असोत किंवा रक्तदाबाच्या समस्या असोत, ही पद्धत योग्य असली पाहिजे. ही पद्धत विविध परिणाम दर्शवते. काही लोकांना तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशीच सुधारणा दिसू लागते. काही लोक एका आठवड्यानंतर म्हणतात, डॉक्टर, त्यांना रात्री फक्त एकदाच उठावं लागतं आणि काही लोक संपूर्ण रात्र न उठता झोपतात. हे तुमचं शरीर या संतुलनाशी किती लवकर जुळवून घेतं यावर अवलंबून आहे. पण लक्षात ठेवा, सकाळी आणि संध्याकाळी ही पद्धत बदलू नका. रात्री केळी खाण्याचा प्रयत्न करू नका. बरेच लोक याचा प्रयोग करतात, चला आज रात्री प्रयत्न करूया. नाही, ते अजिबात करू नका. एकदा तुम्ही ही पद्धत वापरली की त्यावरच टिकून राहा. आता मी आणखी एक गोष्ट अधिक तपशीलवार समजावून सांगू इच्छिते. जेव्हा तुम्ही हा उपाय वापरण्यास सुरुवात करता तेव्हा काही दिवसांसाठी तुमची लघवी करण्याची इच्छा थोडीशी चढ उतार होऊ शकते. हे सामान्य आहे, कारण शरीर अंतर्गत संतुलन स्थापित करण्याचा प्रयत्न करत असते. तीन ते पाच दिवसांमध्ये हे संतुलन स्थिर होतं आणि झोप सुधारण्यास सुरुवात होते. मी माझ्या अनेक रुग्णांना रात्रीच्या झोपेकडे विशेष लक्ष देण्याचा सल्ला दिला आहे. झोपण्यापूर्वी ताण टाळा, तुमचं मन शांत ठेवा आणि नियमित झोपण्याची वेळ राखण्याचा प्रयत्न करा. केळी मदत करते, परंतु अंतिम परिणाम तेव्हाच होतो जेव्हा तुमचं शरीर, आहार आणि सवयी सर्व एकत्रितपणे काम करतात. बरेच वडीलधारे लोक विचारतात, डॉक्टर, हा उपाय इतका सोपा कसा असू शकतो? मी म्हणते, कधीकधी उपाय तुमच्या स्वयंपाकघरातच असतो, परंतु तुम्हाला तो योग्यरित्या कसा वापरायचा हे माहीत नसतं.
पुढील व्हिडिओमध्ये मी हे उपाय शरीरामध्ये कसे कार्य करते हे स्पष्ट करेन, ते मूत्राशय कसे मजबूत करतं आणि रात्रीच्या झोपेच्या चक्राला स्थिर करतं. हा उपाय खरोखर प्रभावी आहे याचा तुम्हाला आणखी आत्मविश्वास देण्यासाठी मी इतर दोन रुग्णांचं वास्तविक जीवनातील अनुभव देखील शेअर करेन. आतापर्यंत तुम्हाला केळी कशी, केव्हा आणि कोणी कोणती खबरदारी घ्यावी हे समजलं असेलच. पण आता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो, ही पद्धत शरीरामध्ये कशी कार्य करते, ती मूत्राशय कसं मजबूत करते आणि रात्री वारंवार जागृत होण्यावर ते कसं नियंत्रण ठेवते. या गोष्टी समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण एकदा तुम्हाला गोष्टी कशा कार्य करतात हे समजलं की तुम्ही त्या लागू करण्यात अधिक आत्मविश्वासू व्हाल. प्रथम या समस्येचा मूळ कारणावरती चर्चा करूया. जेव्हा एखादी व्यक्ती रात्री वारंवार लघवी करण्यासाठी उठते तेव्हा त्याची अन-, अनेक अंतर्निहित कारणे असतात. अनेक वृद्ध प्रौढांमध्ये वयानुसार मूत्राशय कमकुवत होतं, त्यांची पकड कमकुवत होते आणि काही लोकांमध्ये मज्जातंतूचे सिग्नल खूप लवकर सक्रिय होतात. याचा अर्थ असा की थोडंसं पाणी देखील मूत्राशयाला लघवी करण्याचे संकेत देतं. अनेक लोकांमध्ये शरीर पाणी टिकवून ठेवण्यास असमर्थ असतं. हे विशेषतः त्यांच्यासाठी खरं आहे जे जास्त मीठ खातात किंवा ज्याचे ज्यांचे पोटॅशियम आणि सोडियम संतुलन बिघडलेलं असतं. काही लोकांमध्ये ही समस्या तणाव, थकवा किंवा अनियमित झोपेच्या आणि जागृत होण्याच्या सवयींमुळे उद्भवते. आता यामध्ये केळीची भूमिका समजून घेऊया. केळी शरीरासाठी एक नैसर्गिक संतुलन फळ मानलं जातं. त्यांच्यात स्नायू शां-, स्नायूंना शांत आणि बळकट करण्याची शक्ती असते. रात्री मूत्रमार्गाचा दाब यामुळे ताण येऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला रात्री वारंवार जागं होण्यास त्रास होत असेल तर संध्याकाळी खारट पदार्थांचं सेवन कमी करा. चौथी चूक म्हणजे ताणतणावाने झोपायला जाणं. बरेच लोक गोष्टींबद्दल विचार करत झोपी जातात. कधी घराची काळजी, कधी औषधांची, कधी आरोग्याची. ताण नसा उत्तेजित करतो आणि मूत्राशयाला वारंवार सिग्नल मिळतात. अशा परिस्थितीमध्ये केळी त्यांचा शांत प्रभाव पूर्णपणे दाखवू शकत नाही. म्हणून झोपण्यापूर्वी मन शांत करणं देखील या उपायाचा एक भाग आहे. मी काही लोकांना झोपण्यापूर्वी डोळे बंद करून काही खोल श्वास घेण्याचा सल्ला दिला आहे. यामुळे शरीराला आराम मिळतो आणि मनसुद्धा शांत होतं. केळीचा प्रभावसुद्धा वाढतो. आता मी केळीची प्रभावितता दुप्पट करणाऱ्या गोष्टींबद्दल चर्चा करू इच्छिते. पहिली गोष्ट म्हणजे नियमितता. जर तुम्ही हा उपाय फक्त दोन किंवा तीन दिवस वापरून पाहिला आणि नंतर थांबलात तर तुम्हाला पूर्ण परिणाम दिसणार नाही. शरीराला जुळवून घेण्यास वेळ लागतो. तुम्ही किमान सात ते दहा दिवस नियमितपणे हे पाळलं पाहिजे. जसं तुम्ही नियमितपणे औषध घेता तसेच ही रोजची सवय लावा. दुसरं म्हणजे हलका आणि संतुलित आहार घ्या. जर रात्रीचं जेवण हलकं असेल आणि पोटावर ताण येत नसेल तर केळी त्याचं काम सहज करेल. बरेच लोक जड जेवण, तळलेले पदार्थ किंवा रात्री उशिरा गोड पदार्थ खातात.
या सर्व गोष्टी पोटाला त्रास देतात आणि मूत्राशयावर परिणाम करतात. जर तुम्ही तेल आणि मसाले कमी केले तर तुम्हाला रात्रीची झोप जास्त लागते. तिसरं म्हणजे हलकंसं चालणं. संध्याकाळी दहा पंधरा मिनिटे हलकं चालणं पचन सुधारतं. जेव्हा पचन सुधारतं तेव्हा रात्री लघवी करण्याची इच्छा कमी होते. जे वृद्ध लोक थोडेसे चालतात त्यांना केळीचे परिणाम लवकर जाणवतात. आता मी तुम्हाला आणखी दोन रुग्णांच्या कथा सांगू इच्छिते, ज्या तुम्हाला सवयी किती फरक करू शकतात हे समजवण्यास मदत करतील. पहिला रुग्ण आहे सत्तर वर्षांचा आणि त्यांचं नाव आहे रमेश, ज्यांना मी ही पद्धत योग्यरित्या समजावून सांगितली. तीन दिवसांनी ते म्हणाले की डॉक्टर, काही फरक पडत नाही. मी विचारलं, तुम्ही उशिरा जेवत आहात का? तर ते लाजून उत्तरले, हो, आम्ही दररोज साडेनऊ वाजता जेवतो. मी त्याला एक तास आधी जेवण करण्याचा सल्ला दिला. फक्त चार दिवसांमध्ये त्यांना फरक जाणवला आणि एका आठवड्यातच ती जव जवळजवळ रात्री न उठता ते झोपू शकले. दुसरी रुग्ण महिला आहे आणि त्यांचं नाव आहे अनिताताई. त्यांना खारट पदार्थ खूप आवडत होते. तर ते त्या संध्याकाळच्या चहासोबत थोडासा खारट किंवा फक्त खारट नाश्ता पूर्णपणे बंद करायला सांगितलं. तुम्हाला विश्वास बसणार नाही, फक्त पाच दिवसांमध्ये तिची रात्रीची झोप स्थिर झाली आणि लघवी करण्याची इच्छा कमी झाली. या दोन्ही कथा स्पष्टपणे दर्शवितात की केळी आराम देतात, परंतु तुमचं वर्तन आणि सवयी याचा पाया आहे. जर सवयी सुधारल्या तर हा उपाय अधिक प्रभावी आहे. आता पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, त्याची तुम्ही वाट पाहत आहात. केळीचा पूर्ण, खोल आणि कायमस्वरूपी परिणाम सुनिश्चित करण्यासाठी कोणते नैसर्गिक घटक घ्यावेत. मी हे शेअर करण्यापूर्वी मी तुम्हाला पद्धत पूर्णपणे समजून घ्याय घ्यायची आणि या उपायाकडे जाण्याची खात्री करायची होती, कारण हा शेवटचा भाग तुमच्यासाठी सर्वात फायदेशीर आणि आश्चर्यकारक असेल. आता मी शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या भागामध्ये पोहोचली आहे, ज्याची तुम्ही गेल्या चार भागांमध्ये वाट पाहत होता. तुम्ही धीराने पद्धत, सवयी, चुका, परिणाम आणि शरीराच्या प्रक्रिया समजावून घेतल्या आहेत. आता वेळ आली आहे की केळीसोबत घेतल्यास त्याची प्रभावितता वाढते. आता नैसर्गिक घटक कोणता आहे हे सांगावं, पण त्याआधी मी एक छोटासा किस्सा सांगू इच्छिते. दररोज वृद्ध लोक माझ्या रुग्णां रुग्णालयामध्ये त्यांच्या डोळ्यात खोल इच्छा घेऊन येतात. डॉक्टर, आपल्याला फक्त रात्रीची चांगली झोप हवी असते. वारंवार जागं होणं थांबवावं, शांतता शांततेमध्ये झोप यावी. झोप म्हणजे फक्त विश्रांती नसते, ती जीवनासाठी ऊर्जा असते. ज्यांना वारंवार झोपेचा त्रास होतो त्यांच्या डोळ्याखाली काळी वर्तुळे येतात, त्यांचं मन चिडचिडं होतं आणि त्यांचे शरीर हळूहळू कमकुवत होतं. आणि जेव्हा मी हा उपाय सांगते तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर परत येणारी आशा मला सर्वात मोठा आनंद देते. आता केळीच्या परिणामाला पूरक असलेल्या घटकाबद्दल बोलूया. ते भाजलेले जिरे आहेत. हो, खूप सोपे आणि तरीही खूप शक्तिशाली. केळीसोबत भाजलेले जिरे शरीराला संतुलित करतं आणि पोट शांत करतं. ते गॅस तयार होण्यास प्रतिबंध करतं आणि मूत्राशयाला जळजळ होण्यापासून सुद्धा रोखतं. ते शरीराच्या अंतर्गत हालचालींना शांत करतं आणि अनेक वृद्ध लोक रात्री पोटामध्ये गॅस किंवा पेटके आल्याने जागे होतात. भाजलेले जिरे ही समस्या लगेचच दूर करतात. शिवाय जिरे पाण्याचे असंतुलन नियंत्रित करण्यास मदत करतात, ज्यामुळे लघवी करण्याची इच्छा कमी होते. म्हणूनच जेव्हा केळी आणि जिरे एकत्र काम करतात तेव्हा रात्रीच्या समस्या हळूहळू कमी होतात. आता मी संपूर्ण पद्धत पुन्हा सोप्या भाषेत समजावून सांगू इच्छिते, जेणेकरून ते लक्षात ठेवणं सोपं होईल. संध्याकाळी सातच्या सुमारास एक पिकलेलं केळ घ्या. ते हळूहळू लहान चावून खा. प्रत्येक चावून चांगले चावा आणि त्याचवेळी एक चिमूटभर भाजलेले जिरे तोंडात घाला. त्यानंतर अर्धा तास पाणी पिणं टाळा. रात्री उशिरा जेवणं टाळा. झोपण्यापूर्वी पाणी पिणं टाळा आणि नियमित झोपण्याची वेळ ठेवा. एवढंच पुरेसं आहे आणि काही वृद्ध लोकांसाठी रात्रीची सर्वात मोठी समस्या दूर करते. आता मी तुम्हाला शेवटच्या दोन रुग्णांमध्ये कथा सांगू इच्छिते, ज्यामुळे तुम्हाला खात्री पटेल की ही पद्धत इतकी प्रभावी का आहे. पहिलं उदाहरण म्हणजे अठ्याहत्तर वर्षांचे वृद्धांचे आहे, ज्यांचा मुलगा त्यांना माझ्याकडे घेऊन आला आणि त्यांचा चेहरा थकलेला होता आणि त्यांचे डोळे खूप जड झालेले होते. तर ते ते म्हणाले की डॉक्टर, माझी रात्रीची झोप मोडली आहे, मी थकलो आहे. तर तेव्हा मी म्हणाले की मी त्याला त्यांची पद्धत जी आहे ती सांगितली, एक केळ आणि एक चिमूटभर भाजलेले जिरे. एका आठवड्यानंतर ते परत आले आणि तेव्हा त्यांचं हास्य दुप्पट तेजस्वी होतं. ते म्हणाले की मी दहा दिवसांमध्ये पहिल्यांदाच मी उठल्याशिवाय सहा ते सात तास झोपू शकलो आहे. मला असं वाटलं की मी पुन्हा जिवंत होईल. त्यांच्या मुलीने असंही म्हटलं आहे की तिचा स्वभाव शांत झाला आहे आणि ते दिवसभर उत्साही आहेत. आणखी एक गोष्ट आहे एका साठ वर्षीय महिलेची, जिचं शरीर कमकुवत होतं. तिला रात्री चार किंवा पाच वेळा जागं व्हावं लागत होतं आणि झोपायला बराच वेळ लागत असे. ती हसून म्हणाली की डॉक्टर, मी तुमचं ऐकून पण मला खात्री नाही की इतका सोपा उपाय काम करेल. मी तिला सांगितलं की कृपया फक्त सात दिवस नियमितपणे हे करून पहा. सात दिवसानंतर ती म्हणाली की डॉक्टर, मी आता मध्यरात्रीनंतर फक्त एकदाच उठते. हे जादूप्रमाणे आहे. मी हसून म्हणाले, ही जादू नाही आहे, तुमचं शरीरच बरं होत आहे. हे अनुभव दाखवतात की जेव्हा योग्य पद्धती आणि सवयींसह नैसर्गिक दृष्टिकोन स्वीकारला जातो तेव्हा त्याचे परिणाम चमत्कारिक नसून अगदी नैसर्गिक असतात. शेवटी मी तुम्हा सर्वांना, वृद्धांना आणि त्यांच्या कुटुंबियांना एक गोष्ट सांगू इच्छिते. रात्रीची झोप ही तुमचं वय नाही तर तुमचा ऊर्जेचा स्रोत आहे. रात्रीची चांगली झोप हा दिवसाचा चांगला दिवस आहे. तो त्या तुमचं मन शांत असेल आणि तुमचं शरीर निरोगी असेल. कधीही कधी कधी उपाय औषधांमध्ये नाही तर आपल्या स्वयंपाकघरातील साधेपणामध्ये सुद्धा असतात. एक केळी आणि एक चिमूटभर भाजलेले जिरे या सोप्या पद्धतीमुळे माझ्या शेकडो वृद्ध रुग्णांना आराम मिळाला आहे. फक्त हे नियमितपणे पाळा आणि तुमच्या शरीराला संतुलन राखण्यासाठी वेळ द्या. आता मी जाण्यापूर्वी मी म्हणू इच्छिते, स्वतःची काळजी घ्या, तुमच्या झोपेचा आदर करा, कदर करा आणि विश्वास ठेवा की लहान सवयी देखील आयुष्यात मोठा फरक बद घडवू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.